लोकांनी शेवटपर्यंत मंडप पकडून धरला. जोरानं वारा सुरू असताना लग्नाचा मंडप उडून जाऊ नये म्हणून लोकही प्रयत्न करत होते, पण पुढच्या क्षणी क्षणात सर्व उचलेल हे कळालंही नाही. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. एका गावात घराबाहेर लग्न होणार असल्यानं सुंदर सजावट करून मंडप टाकण्यात आला, पण थोड्याच वेळात लग्न सुरू असताना एक चक्रीवादळ आलं आणि त्यामुळे सर्वांचीच खूप मोठी धांदल गडबड झाली. वारा इतक्या जोरानं वाहू लागला की उभारलेला लग्नाचा संपूर्ण मंडपच उडून गेला. या लग्नातील लोक उभारलेल्या तंबूला सर्वतोपरी सावरण्याचा आणि तो उडून जाऊ नये यासाठी आटोकाट प्रयत्न करू लागले. या लोकांनी पूर्ण ताकदीनिशी तंबूचे बांबू खेचून मंडप वाचवण्याचा प्रयत्न सुरू केला. परिणामी मंडप हवेत उडून जातो. उडून गेलेल्या मंडपाचा हा व्हिडिओ आता तुफान व्हायरल होतोय. ही घटना नेमकी कधी आणि कुठं घडली याबाबत कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. हा व्हिडिओ ॲट रुपेश रुपम पंच्याण्णव या एक्स हँडलवरून शेअर करण्यात आलाय. कमेंट बॉक्समध्ये कोणी म्हणतंय हे वाईट झालं, असं घडायला नको होतं. काहींनी म्हटलंय सर्वांनाच हे लग्न आठवणीत राहील. अशा प्रकारच्या अनेक भन्नाट प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत.